या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. फलटणकरांचं मानाचं आदतचं केसरी मैदान झालं. त्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी Manganga express Babya fans club Shindi Budruk या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सुलतान फॅन्स क्लब आंधळी आंधळीकरांचा बऱ्याच दिवसातून या ठिकाणी आजारावरती मात देऊन उभारी घेतली आणि गिस्ता घातला असा सुलतान पाहिला आणि त्या जोडीला बब्या फॅन्स क्लब शिंदीकरांचा बब्या बब्या आणि सुलतान आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
फलटणकरांचं मानाचं आदतचं मैदान जे मैदान संपन्न झालं बरडला आणि त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आई भेकराई माता प्रसन्न पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली यश संदीप काका हरपळे फुरसुंगी फुरसुंगीकरांचा आदत किंग बुचक्या पाहिला आणि त्या जोडीला पंढरपूर एक्सप्रेस सुदाम पाहिला. ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील बुचक्या आणि सुदाम सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
फलटणकरांचं मानाचं पहिलं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न दादा गायकवाड करंजे पूल सोमेश्वर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली दादा गायकवाड करंजे पुलकरांचा मेजर पाहिला आणि त्या जोडीला निंबूतकरांचा बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली मेजर आणि बावऱ्याची पंचम क्रमांकासाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर आणि ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
बरडकरांचं सुंदर असं मैदान ज्या मैदानाला अखिल भारतीय फलटण तालुक्याचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि फलटण तालुक्यातलं पहिलं मानाचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातारा रोड माजी जिल्हा परिषद सदस्य स्वरा किरण यादव मयूर भोसले किनी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके गोविंदभाऊ फाळके सातारा रोडकरांचा पेडा उर्फ सर्जा पाहिला आणि त्या जोडीला मयूर भोसले सागर यादव शुभम भोसले शुक्रेश भोसले ॲटो किनईकरांचा रायबा रायबा आणि पेडा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
फलटण तालुक्यातलं मानाचं मैदान आदत केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जय शंकर बाबा प्रसन्न नगरसेवक विक्रम भैया जाधव मंगेश जाधव सोमवार पेटकरांचा राजा या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली समायरा श्रीकांत जोशी नौपाडा सोमा ड्रायव्हर थर्ड फौजी ग्रुप बुलढाणा यांचा गजा पाहिला आणि त्या जोडीला विशाल गणेश भगत मुंबई कोनगाव भिवंडी आणि संग्राम लोखंडे टव यांचा नंद्या नंद्या आणि गजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
फलटणकरांचं मानाचं पहिलं मैदान आणि प्रथम वर्षी भव्य आणि दिव्य आयोजन केलं समस्त फलटणवासियांनी आणि त्याचा पहिला मान मिळाला बरडकरांना. आणि बरडकरांच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवेंद्र जाधव डोरलेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी सायली संतोष मोडक वडकी पुणे, जागृती शेगावकर यांचा गुरुबाई आणि त्या जोडीला पाहिला पंढरी शेठ झेंडे SB group Saswad, सासवडकरांचा कृष्णा. कृष्णा आणि गुरुची गाडी आजच्या भव्य आणि दिव्य असं मानाच्या फलटणकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि फलटण तालुक्यातलं पहिलं मानाचं मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी रोख रुपये 1 लाख चांदीची गदा आणि याचा मानकरी आहे ज्या गाडीनं बैलगाडी शौकीनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान गाजवलं पेडगावकरांचं, अशी गाडी पळाली भैरनाथ हुसेन बापूसाहेब भाडे उमेश शेठ हरपळे वाघोली फुरसुंगी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला बापूशेठ बाळवडे वाघोली पुणे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी, अधिक पैलवान कळंबी यांचा यक्का आणि त्या जोडीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरात वरचे ओले अर्णव साळुंके सुसगाव यांचा नवहिंद केसरी बकासूर. बकासूर आणि यक्का आजच्या या फलटणकरांच्या नामवंत मानाच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं हार्दिक अभिनंदन, सहभागी सर्व स्पर्धकांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी चला वर या मानगंगा एक्सप्रेस बाब्या फॅन्स क्लब शिंदे.